नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं NG Math Class या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण महिला व बालविकास विभाग भरतीसाठी अतिशय महत्त्वपूर्ण, अतिशय इम्पॉर्टंट असं करंट अफेअर्स म्हणजेच चालू घडामोडी या ठिकाणी पाहत आहोत. आजचं आपलं चालू घडामोडीचा व्हिडिओ क्रमांक आठ आहे आणि याच्यामध्ये आपण काय केलेलं आहे तर महत्त्वाचे पुरस्कार, जे महत्त्वाचे पुरस्कार आहेत हे सगळे पुरस्कार या ठिकाणी आपण कव्हर केलेले आहेत. ठीक आहे, आता आजचा व्हिडिओ आठ क्रमांक आहे. जर याच्या अगोदरचे सात व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर तुम्हाला ते सुद्धा पाहून घ्यायचे आहेत, कारण परीक्षेच्या दृष्टीने ते काय आहेत, अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. त्याचबरोबर आजपासून महिला व बालविकास विभागाची परीक्षा चालू होत आहे. सर्व परीक्षार्थींना बेस्ट ऑफ लक, हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्ही चांगला पेपर सोडवा आणि व्यवस्थित मार्क मिळवा. ठीक आहे, मग या ठिकाणी बघूया पहिला प्रश्न. दोन हजार चोवीसचा सत्यजित रे जीवन गौरव पुरस्कार प्राप्त चित्रपट निर्माते फिलिप नॉयस कोणत्या देशाचे आहेत? आता इथं काय विचारलं आपल्याला की हे जे फिलिप नॉयस आहेत हे कोणत्या देशाचे आहेत असं आपल्याला विचारलंय. मग हे फिलिप नॉयस कोणत्या देशाचे आहेत तर ते ऑस्ट्रेलिया देशाचे आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर या ठिकाणी दुसरा प्रश्न आपल्याला असा विचारला जाऊ शकतो की दोन हजार चोवीसचा सत्यजित रे जीवनगौरव पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर कोणाला मिळाला आहे? फिलिप नॉयस यांना मिळाला आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर अजून एक प्रश्न विचारला जाऊ शकतो की ऑस्ट्रेलियाचे चित्रपट निर्माते फिलिप नॉयस यांना कोणता पुरस्कार मिळाला? तर कोणता पुरस्कार मिळाला आहे? सत्यजित रे जीवनगौरव पुरस्कार मिळालेला आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला तिन्ही गोष्टी लक्षात ठेवायच्या, तुम्हाला अभ्यास करताना तिन्ही अँगलने अभ्यास या ठिकाणी करायचा आहे. ठीक आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षामध्ये ठेवा. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे दोन नंबर, काय विचारलं बघा, सुधीर रसाळ सुधीर रसाळ यांच्या कोणत्या पुस्तकाला दोन हजार चोवीसचा साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त झाला आहे? इथं काय विचारलंय की सुधीर रसाळ यांच्या कोणत्या पुस्तकाला साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त झाला आहे? मग त्यांच्या कोणत्या पुस्तकाला? तर विंध्याचे गद्यरूप हे जे त्यांचं समीक्षात्मक पुस्तक आहे या पुस्तकाला साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला आहे. कधीचा? दोन हजार चोवीसचा साहित्य अकादमी. आता इथं दुसरा प्रश्न असा विचारला जाऊ शकतो की खालीलपैकी कोणाला दोन हजार चोवीसचा साहित्य अकादमी पुरस्कार मिळालेला आहे? मग कोणाला मिळाला आहे? तर सुधीर रसाळ यांना मिळाला. ठीक आहे, कोणत्या पुस्तकासाठी? विंध्याचे गद्यरूप या पुस्तकासाठी मिळालं. ठीक आहे, महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक तीन, ब्रिटिश लेखिका समंथा हार्वे यांना कोणत्या पुस्तकासाठी दोन हजार चोवीसचे बुकर पारितोषिक जाहीर झाले आहे? खूप महत्त्वाचं आहे, बुकर पारितोषिक वरती तुम्हाला शंभर टक्के प्रश्न या ठिकाणी विचारला जातो. मग यांना कोणत्या पुस्तकासाठी दोन हजार चोवीसचं बुकर पारितोषिक मिळालं असं विचारलंय. मग कोणत्या पुस्तकासाठी मिळालंय? तर ऑर्बिटल या पुस्तकासाठी समंथा हार्वे यांना दोन हजार चोवीसचे बुकर पारितोषिक जाहीर झाले आहे. आता इथं दुसरा प्रश्न असा विचारला जाऊ शकतो की खालीलपैकी कोणाला दोन हजार चोवीसचे बुकर पारितोषिक मिळाले आहे? मग कोणाला मिळालंय? समंथा हार्वे. आणि या ठिकाणी तिसरा प्रश्न विचारला जाईल की बुकर पारितोषिक मिळालेल्या समंथा हार्वे या कोणत्या देशाच्या लेखिका आहेत? तर या कोणत्या लेखिका आहेत? ब्रिटिश लेखिका आहेत, म्हणजेच इंग्लंडच्या लेखिका आहेत. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला अभ्यास करताना मित्रांनो ना प्रत्येक प्रश्नाचा सगळ्या वेगवेगळ्या अँगलनी तुम्हाला अभ्यास करायचा आहे. तुम्ही जर क्रिकेट मॅच बघत असाल आणि जर पाहिलं असेल तुम्ही जर अंपायरनी समजा एखाद्या व्यक्तीला आउट दिला असेल किंवा not out दिला असेल आणि विरोधी संघाने जर डी आर एस घेतला असेल तर ते थर्ड अंपायर काय करतात बघा, सगळ्या बाजूचे कॅमेरे तपासून योग्य निर्णय घेतात. तसंच तुम्हाला अभ्यास करताना सुद्धा काय करायचंय, सगळ्या बाजूने चौकस वृत्तीने अभ्यास करायचा आहे. एखादा मुद्दा वाचत असताना तुम्हाला सगळ्यात तुमच्या अगोदर डोक्यात आलं पाहिजे की बाबा इथं आपल्याला कसा प्रश्न विचारला जाऊ शकतो. म्हणजे जेवढे प्रश्न शक्य तयार होतील तेवढे प्रश्न जर तुम्ही केले तर तुमचा परीक्षेमध्ये मार्क जाणार नाही. पुस्तकामध्ये एक ओळ दिलंय मग ती एक ओळच वाचायची आणि असं जर केलं तर काय होणार, ते आपलं विसरून जाणार. म्हणून तुम्हाला काय करायचंय की त्या ओळीवरती एखादं वाक्य वाचलं, एखादा मुद्दा वाचला तर त्याच्यावरती बाबा किती प्रश्न विचारले जाऊ शकतात, कसे कसे प्रश्न तयार होतात, कसा प्रश्न फिरवून फिरवून विचारला जाऊ शकतो, हे तुम्हाला इमॅजिन करायचं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया, चार नंबर, बुकर पुरस्काराबद्दल अयोग्य विधान ओळखा. आता इथं कोणतं विधान ओळखायला सांगितलंय? अयोग्य विधान. अयोग्य म्हणजेच कोणतं, तर जे चुकीचं विधान असेल असं विधान आपल्याला या ठिकाणी ओळखायचं आहे. ठीक आहे, मग पहिलं विधान बघूया. एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये या पुरस्काराची सुरुवात झाली. काय पहिलं विधान बरोबर आहे. या पुरस्काराची सुरुवात कधी झाली? एकोणीसशे एकोणसत्तरला. आपल्याला चुकीचं विधान निवडायचंय. दुसरं विधान बघूया, पन्नास हजार पाऊंड असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. हे विधान सुद्धा बरोबर आहे. तिसरं बघू, दोन हजार एकोणीस पासून क्रॅकस्टार्ट या संस्थेतर्फे हा पुरस्कार दिला जातो. हे विधान सुद्धा बरोबर आहे. मग आता चौथं विधान काय असणार आहे? चूक असणार आहे आणि हेच आपलं काय असणार आहे? उत्तर असणार आहे. मग चौथं विधान कुठं चूक आहे बघूया आता. आतापर्यंत चार भारतीयांना हा पुरस्कार मिळाला आहे. तर आतापर्यंत किती भारतीय व्यक्तींना हा पुरस्कार मिळाला आहे? तीन भारतीय व्यक्तींना. इथं चार दिलं तर आपल्याला, म्हणून चार क्रमांकाचं वाक्य काय आहे? अयोग्य आहे. मग तुम्हाला लक्षात काय काय ठेवायचं बघा. बुकर पुरस्काराची सुरुवात कधी झाली? एकोणीसशे एकोणसत्तर पासून सुरुवात झाली. बुकर पुरस्काराचं स्वरूप काय आहे? तर किती पन्नास हजार पाऊंड दिले जातात या ठिकाणी. ठीक आहे, त्याच्यानंतर दोन हजार एकोणीस पासून कोणती संस्था पुरस्कार देते? तर कॅकस्टार्ट ही संस्था पुरस्कार देते किंवा या संस्थेमार्फत हा पुरस्कार दिला जातो. आणि आतापर्यंत तीन भारतीय व्यक्तींना काय झालाय? बुकर पुरस्कार मिळाला आहे. चारही वाक्य महत्वाचे आहेत, परीक्षेच्या दृष्टीने इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक पाच, पुढीलपैकी कोणाला श्री चंद्रशेखर सरस्वती राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? श्री चंद्रशेखर सरस्वती राष्ट्रीय पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर एस जयशंकर यांना मिळाला आहे. एस जयशंकर हे काय आहेत? भारताचे सध्या परराष्ट्र मंत्री आहेत. याच्यावरती वेगळा प्रश्न विचारला जाऊ शकतो की भारताचे परराष्ट्र मंत्री कोण आहेत, तर ते कोण आहेत? एस जयशंकर आहेत. माजी सनदी अधिकारी म्हणजे माजी I A S अधिकारी आहेत ते. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया, सहा नंबर, कोणत्या मंत्रालयाद्वारे प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार दिले जातात? प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार कोणत्या मंत्रालयाअंतर्गत दिले जातात असं या ठिकाणी विचारलेलं आहे. मग हे कोणत्या मंत्रालयाअंतर्गत दिले जातात? तर महिला आणि बाल विकास मंत्रालयाअंतर्गत हे पुरस्कार दिले जातात. ठीक आहे, महत्वाचा प्रश्न आहे. आता अलीकडेच प्रश्न हा टी सी एसने विचारला होता. कुठं विचारला होता? तर बी एम सीच्या पेपरमध्ये हा प्रश्न टी सी एसने विचारला होता. ठीक आहे, राष्ट्रीय बाल पुरस्कारावरती. पुढचा प्रश्न पाहू. त्याच्या अगोदर एक छोटीशी पण अतिशय महत्त्वपूर्ण अशी सूचना मित्रांनो, आपण महिला व बालविकास विभाग भरतीसाठी अतिशय इम्पॉर्टंट, अतिशय महत्त्वपूर्ण अशी टेस्ट सिरीज या ठिकाणी सुरू केलेली आहे. आपल्या टेस्ट सिरीजचं वैशिष्ट्य काय असणार आहे? तर या ठिकाणी तुम्हाला टी सी एस पॅटर्ननुसार संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित अशी आपली ही टेस्ट सिरीज असणार आहे. या टेस्ट सिरीजमध्ये तुम्हाला काय भेटेल बघा, तर तुम्हाला दहा टेस्ट पेपर भेटतील. त्याचबरोबर टी सी एसने घेतलेल्या शंभर प्रश्नपत्रिका तुम्हाला या ठिकाणी उत्तरासहित प्रोव्हाइड केल्या जातील. आता तुम्हाला महिला व बालविकास भरतीचा अभ्यास करत असताना टी सी एसच्या प्रश्नपत्रिकेचा का अभ्यास करायचा आहे? तर ही परीक्षा कोण घेणार आहे? टी सी एसच घेणार आहे. ठीक आहे, त्याचबरोबर यासोबत आपण काय करत आहोत, फ्रीमध्ये अतिशय I am P अशा नोट्स प्रोव्हाइड करत आहोत. तर या नोट्समधून तुम्हाला कोणकोणते विषय कव्हर होतील बघा, मराठीच्या नोट्स असतील, इंग्रजी असेल, गणित असेल, बुद्धिमत्ता असेल, इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र असेल. ठीक आहे, आता या ठिकाणी I C D S लिहिलेलं असतंय, पण I C D S करायची गरज नाही. डब्ल्यू सी डी म्हणजे महिला व बालविकासच्या परीक्षेमध्ये I C D S नाही. I C D S कुठे आहे? तर हे अंगणवाडी परीक्षेसाठी आहे. म्हणजे ज्याची अंगणवाडी सुपरवायझरची परीक्षा आहे त्यांनी I C D एसची तयारी करायची, बाकीच्यांनी I C D एसची तयारी करायची नाही. ठीक आहे, मग परीक्षेला जाता जाता जर तुम्ही एवढं मटेरियल केलं तर तुम्हाला शंभर टक्के या ठिकाणी काय होणार, परीक्षेमध्ये चांगले मार्क मिळतील मित्रांनो. ठीक आहे, मग या सगळ्याची प्राइस किती आहे? तर दोनशे रुपये किंमत आहे. त्याच्यामध्ये सुद्धा विद्यार्थ्याच्या मागणीस्तव आपली ऑफर चालू आहे. जर तुम्ही ऑफरनुसार जर आज आपली टेस्ट सिरीज घेतली तर हे टेस्ट सिरीज तुम्हाला फक्त आणि फक्त किती रुपयाला पडेल? एकशे एकोणपन्नास रुपयाला तुम्हाला ही टेस्ट सिरीज पडेल. मग हे एकशे एकोणपन्नास रुपये तुम्हाला कुठं पे करायचे आहेत? तर तुमच्याकडे गुगल पे असेल, फोनपे असेल, त्या ठिकाणी आपला नंबर आहे शहाण्णव एकोणनव्वद चौदा सोळा तीस. पुन्हा एकदा सांगतो, शहाण्णव एकोणनव्वद चौदा सोळा तीस हा आपला गुगल पे फोनपे नंबर आहे. याच्यावरती काय करा, एकशे एकोणपन्नास रुपये पे करायचे आहेत आणि तुम्ही जे पैसे पाठवले त्याचा एक स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि हा स्क्रीनशॉट मला व्हॉट्सॲपला शेअर करायचा आहे. मला व्हॉट्सॲपला स्क्रीनशॉट शेअर केल्याबरोबर तुम्हाला दोन मिनिटामध्ये इथं सांगितलेलं संपूर्ण स्टडी मटेरियल व्हॉट्सॲपवरतीच पी डी एफ स्वरूपामध्ये काय केलं जाईल, प्रोव्हाइड केलं जाईल. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया सात नंबर. कोणत्या देशाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आपला सर्वोच्च नागरी पुरस्कार प्रदान केला आहे? मग कोणत्या देशाने सर्वोच्च नागरी पुरस्कार प्रदान केला आहे मोदींना? तर कुवेत या देशाने. कधी केला आहे? बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी, म्हणजे एक महिना सव्वा महिना झाले. ठीक आहे, त्याच्यामुळे लक्षात ठेवायचं, करंटमध्ये मुद्दा आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक आठ. टाइम मॅगझिनने कोणाला दोन हजार चोवीस साठी पर्सन ऑफ the year म्हणून घोषित केले आहे? खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. मग कोणाला पर्सन ऑफ the year म्हणून घोषित केले टाइम मॅगझिनने? तर डोनाल्ड ट्रम्प यांना पर्सन ऑफ the year म्हणून घोषित केलेलं आहे. त्याच्यानंतर लक्षात ठेवायचं, हे कोणी केलंय घोषित? तर हे टाइम मॅगझिनने केलंय. ठीक आहे, आणि कोणत्या वर्षासाठीचा पर्सन ऑफ the year दिलाय? तर तो दोन हजार चोवीस वर्षासाठीचा पर्सन ऑफ the year पुरस्कार दिला आहे डोनाल्ड ट्रम्प यांना. पुढचा प्रश्न बघूया नऊ number. Directors Guild of America अवॉर्ड्समध्ये कोणाला जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? आता या ठिकाणी बघा, डायरेक्टर्स गिल्ड ऑफ अमेरिका अवॉर्ड्समध्ये कोणाला जीवन गौरव पुरस्काराने गौरवण्यात आलं असं विचारलं. मग कोणाला? तर आंगली यांना काय केलं या ठिकाणी जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया दहा नंबर. कोणत्या भारतीय पर्यावरण शास्त्रज्ञाला दोन हजार चोवीसचा चॅम्पियन ऑफ the earth पुरस्कार जाहीर झाला आहे? मग दोन हजार चोवीसचा चॅम्पियन ऑफ the earth पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर डॉक्टर माधव गाडगीळ यांना हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. माधव गाडगीळ कोण आहे? तर हे पर्यावरण शास्त्रज्ञ आहेत. ठीक आहे, लक्षात ठेवा. आणि त्यांना हा पुरस्कार मिळाला आहे, म्हणून हा आपल्यासाठी काय अतिशय महत्त्वपूर्ण आणि अतिशय इम्पॉर्टंट असा प्रश्न असणार आहे. पुढचा प्रश्न बघूया अकरा नंबर. पुढीलपैकी कोणाला आंतरराष्ट्रीय सागरी संघटनेचा समुद्रातील अपवादात्मक शौर्यासाठी पुरस्कार दोन हजार चोवीस मिळाला आहे? मग समुद्रातील अपवादात्मक शौर्यासाठी पुरस्कार दोन हजार चोवीस साठी कोणाला मिळाला आहे? तर तो अभिलाष रावत, कॅप्टन अभिलाष रावत यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. हा पुरस्कार कोण देते बघा, तर आंतरराष्ट्रीय सागरी संघटना देते. ठीक आहे, म्हणजे पुरस्कार काय आहे, आंतरराष्ट्रीय स्तरावरचा पुरस्कार आहे आणि तो जर एखाद्या भारतीय व्यक्तीला मिळाला असेल तर त्याच्यावरती आपल्याला प्रश्न येण्याची काय असते, दाट शक्यता असते. म्हणून या ठिकाणी हे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे.
पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक बारा. कोणत्या भारतीय वंशाच्या कलाकाराला प्रतिष्ठित टर्नर पुरस्कार दोन हजार चोवीस प्रदान करण्यात आलेला आहे? मग टर्नर पुरस्कार दोन हजार चोवीस कोणत्या भारतीय वंशाच्या कलाकाराला मिळाला आहे? तर तो जसलीन कौर या भारतीय वंशाच्या कलाकाराला हा टर्नर पुरस्कार मिळालेला आहे. महत्त्वाचा पुरस्कार आहे. याच्यावरती याच्या अगोदर प्रश्न, या टर्नर पुरस्कारावरती याच्या अगोदर परीक्षेत प्रश्न विचारलेले आहेत, म्हणून तुम्हाला या ठिकाणी काय ते महत्त्वाचं आहे. पुढचा प्रश्न बघूया, तेरा नंबर. पुढीलपैकी कोणाचा डिसेंबर चोवीस मध्ये प्रतिष्ठित अंजनी माल अंजनी माशेलकर प्रेरणा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला? आता काय विचारलं या ठिकाणी की कोणाचा अंजली माशेलकर प्रेरणा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आलेला आहे? मग या ठिकाणी कोणाचा गौरव केला आहे? तर लुसी कुरियन यांचा काय केलं या ठिकाणी प्रतिष्ठित अंजनी मालेशकर प्रेरणा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आलेला आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया, चौदा नंबर. दोन हजार चोवीसचा शांतता, निशस्त्रीकरण आणि विकासासाठी इंदिरा गांधी पुरस्कार कोणाला जाहीर करण्यात आला आहे? मग इंदिरा गांधी पुरस्कार दोन हजार चोवीसचा कोणाला मिळाला आहे? तर तो मिशेल बॅचेलेट यांना मिळाला आहे. आणि हा कशासाठी मिळाला आहे, कशासाठी पुरस्कार दिला जातो बघा, शांतता, निशस्त्रीकरण आणि विकासासाठी या तीन गोष्टीसाठी हा पुरस्कार दिला जातो. ठीक आहे, प्रश्न क्रमांक पंधरा. चित्रपट निर्मात्या पायल कपाडिया पायल कपाडिया यांच्या कोणत्या चित्रपटाने न्यूयॉर्क फिल्म क्रिटिकर्स सर्कलमध्ये सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय पुरस्कार जिंकला आहे? मग या ठिकाणी कोणत्या चित्रपटाने सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय पुरस्कार जिंकला आहे? तर All We Imagine as Night या चित्रपटाने. आणि हा चित्रपट कोणाचा आहे? तर पायल कपाडिया यांचा आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघूया, सोळा नंबर. त्रेचाळीसव्या भारतीय भारतीय आंतरराष्ट्रीय व्यापार मेळ्यात कोणत्या राज्याला कोणत्या राज्याच्या पॅव्हेलियनला सुवर्ण पुरस्कार देण्यात आलेला आहे? मग या ठिकाणी कोणत्या राज्याच्या पॅव्हेलियनला सुवर्ण पुरस्कार मिळाला आहे? तर तो बिहार राज्याच्या पॅव्हेलियनला सुवर्ण पुरस्कार मिळालेला आहे. ठीक आहे, आणि कितव्या आंतरराष्ट्रीय व्यापार मेळ्यामध्ये मिळाला आहे? तर त्रेचाळीसव्या आंतरराष्ट्रीय व्यापार मेळाव्यामध्ये. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे आपला सतरा नंबर. महाराष्ट्र सरकारला कोणत्या उपक्रमासाठी प्रतिष्ठित Skoch S K O C H पुरस्कार मिळालेला आहे? काय विचारलंय की बाबा जे महाराष्ट्र शासन आहे, महाराष्ट्र सरकार आहे, याला कोणत्या उपक्रमासाठी प्रतिष्ठित स्कॉच हा पुरस्कार मिळाला आहे? ऑप्शन काय दिलेत बघा, शासन आपल्या दारी, माझी वसुंधरा मोहीम, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणि मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना. तर यापैकी कोणत्या योजनेसाठी स्कॉच पुरस्कार मिळाला आहे? तर शासन आपल्या दारी ही जी योजना आहे किंवा हा जो उपक्रम आहे महाराष्ट्र शासनाचा, याच्यासाठी त्यांना काय मिळाला आहे? प्रतिष्ठित असा स्कॉच पुरस्कार मिळाला आहे.
पुढचा प्रश्न आहे आपला अठरा नंबर, कोणत्या राज्याला केंद्रीय मत्स्य व्यवसाय मंत्रालयाच्या पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट सागरी राज्य म्हणून निवडण्यात आलं आहे? मग सर्वोत्कृष्ट सागरी राज्य म्हणून कोणत्या राज्याला निवडण्यात आलंय असं आपल्याला या ठिकाणी विचारलंय. मग हे कोणत्या राज्याला निवडण्यात आलंय तर केरळ राज्याला सर्वोत्कृष्ट सागरी राज्य म्हणून निवडण्यात आलंय. ठीक आहे, आणि हा पुरस्कार कोणा मार्फत दिला जातो बघा, तर केंद्रीय मत्स्य व्यवसाय मंत्रालयाअंतर्गत सर्वोत्कृष्ट सागरी राज्य हा पुरस्कार दिला जातो. म्हणजे इथं प्रश्न दुसरा फिरून विचारू शकतात की खालीलपैकी कोणत्या मंत्रालयाअंतर्गत सर्वोत्कृष्ट सागरी राज्य हा पुरस्कार देण्यात येतो, तर कोणत्या मंत्रालयाअंतर्गत? केंद्रीय मत्स्य व्यवसाय मंत्रालयाअंतर्गत हा पुरस्कार देण्यात येतो. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया एकोणीस number, doctor G D Lad, त्यांना बापू पण म्हणतात, डॉक्टर जी डी बापू लाड यांच्या नावे दिला जाणारा दोन हजार चोवीसचा क्रांती अग्रणी पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? मग दोन हजार चोवीसचा क्रांती अग्रणी पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर भालचंद्र नेमाडे यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. ठीक आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. भालचंद्र नेमाडे यांच्यावरती याच्या अगोदर सुद्धा परीक्षेत प्रश्न विचारलेले आहेत, म्हणून लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न वीस नंबर, भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव, त्यालाच आपण काय म्हणतो इफ्फी दोन हजार चोवीस कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते? मग हे कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते? तर गोवा या ठिकाणी हा चित्रपट महोत्सव आयोजित करण्यात आला होता. पुढचा प्रश्न एकवीस नंबर, पुढीलपैकी कोणाला प्रतिष्ठित Honorary Order of Freedom of Barbados पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे? म्हणजे आता हा बार्बाडोसचा सर्वोच्च पुरस्कार आहे आणि हा कोणाला देण्यात आलाय असं आपल्याला विचारलंय. मग हा कोणाला देण्यात आलाय? तर नरेंद्र मोदी यांना देण्यात आलाय. एक गोष्ट लक्षात ठेवायची मित्रांनो, नरेंद्र मोदीला अलीकडे जेवढ्या देशांचे सर्वोच्च पुरस्कार मिळालेत ना ते तुम्हाला लक्षातच ठेवायचे आहेत. ठीक आहे, मग हा बार्बाडोसचा पुरस्कार आहे, मग हा कोणत्या देशात कोणाला मिळालाय? नरेंद्र मोदीला मिळालाय. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. पुन्हा बघा नरेंद्र मोदीवरतीच प्रश्न आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना कोणत्या देशाने एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी ऑर्डर ऑफ एक्सलन्स पुरस्कार प्रदान केला आहे? मग ऑर्डर ऑफ एक्सलन्स पुरस्कार कोणी दिलाय? तर गयाना या देशाने दिलाय. कोणाला दिलाय? नरेंद्र मोदी यांना दिलाय. ठीक आहे, गयानाचा हा काय आहे? सर्वोच्च पुरस्कार आहे. मग तुम्हाला आता हे लक्षात कसं ठेवायचं, तर हे तुम्हाला ता-, याच्यावरून लक्षात ठेवावं लागेल. महिना लक्षात ठेवायचा, कोणत्या महिन्यात कोणत्या देशाने दिला आहे, कारण एका वर्षात जवळपास तीन चार सर्वोच्च पुरस्कार मोदीला मिळालेले आहेत. मग ते लक्षात ठेवायचे तुम्हाला तर महिन्यावरून ठेवायचे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया तेवीस नंबर, इंदिरा गांधी शांतता पुरस्काराबद्दल योग्य विधान निवडा. आता हा जो इंदिरा गांधी शांतता पुरस्कार आहे याच्याबद्दल आपल्याला योग्य विधान निवडायला सांगितलं आहे. मग अ ब क आपल्याला तीन विधानं दिलेत. बघूया अ काय दिलंय. दोन हजार तेवीसचा पुरस्कार डॅनियल बॅर्नेबोज बोम आणि अली अबू अव्वाड यांना प्रदान करण्यात आला. विधान काय आहे हे बरोबर आहे. दोन हजार तेवीसचा इंदिरा गांधी शांतता पुरस्कार कोणाला मिळाला आहे? डॅनियल बेरेनबोईम आणि अली अबू अव्वाड यांना हा पुरस्कार देण्यात आलाय. त्याच्यानंतर दुसरं विधान बघू. एकोणीसशे शहाऐंशी पासून हा पुरस्कार दिला जातो. हे विधान सुद्धा बरोबर आहे. तिसरं विधान बघूया. पंचवीस लाख रुपये रोख आणि प्रशस्तीपत्रक असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. हे विधान सुद्धा बरोबर आहे. मग आपलं उत्तर काय येईल? तर वरीलपैकी सर्व बरोबर हे आपलं या ठिकाणी उत्तर येईल. ठीक आहे. मग इथं अजून तुम्हाला वेगळा प्रश्न विचारला जाऊ शकतो की बाबा दोन हजार तेवीसचा इंदिरा गांधी शांतता पुरस्कार खालीलपैकी कोणाला मिळालाय? मग कोणाला मिळालाय? तर डॅनियल बेरेनबोईम डॅनियल बेरेनबोईम आणि अली अबू अव्वाड यांना हा काय झाला, हा पुरस्कार मिळालेला आहे. त्याच्यानंतर प्रश्न विचारला जाऊ शकतो, याच्या अगोदर विचारलेला पण आहे की कधीपासून इंदिरा गांधी शांतता पुरस्कार प्रदान केला जातो? तर कधीपासून? एकोणीसशे शहाऐंशी पासून. आणि या पुरस्काराचं स्वरूप काय आहे याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारला जातो. मग या ठिकाणी पंचवीस लाख रुपये रोख रक्कम आणि प्रशस्तीपत्र हे काय आहे, या पुरस्काराचं स्वरूप आहे. पुढचा प्रश्न बघूया चोवीस नंबर. कोणाची पहिल्या जाधव पायंग आंतरराष्ट्रीय पुरस्कारासाठी निवड झाली? आता काय विचारलंय, पहिल्या जाधव पायंग आंतरराष्ट्रीय पुरस्कारासाठी कोणाची निवड झाली असं विचारलं आपल्याला. मग कोणाची झाली? एम करुणाकर रेड्डी यांची झाली. का महत्वाचा आहे पुरस्कार? तर हा पहिलाच पुरस्कार आहे म्हणून या ठिकाणी हा महत्वाचा आहे. ठीक आहे. जी गोष्ट पहिली असेल ना मित्रांनो ती आपल्या दृष्टीने काय असते, महत्वाची असते. म्हणजे आपल्या दृष्टीने बघा सगळेच पुरस्कार महत्वाचे आहेत, पण त्याच्यामध्ये बाबा जे पहिले असेल किंवा पहिला भारतीय असेल किंवा एक एखादा पुरस्कार आंतरराष्ट्रीय आहे आणि तो एखाद्या भारतीय व्यक्तीला मिळाला आहे तरी सुद्धा ते आपल्यासाठी काय असतं, जास्त महत्वाचं असतं. म्हणजे महत्वाचं आणि जास्त महत्वाचं याच्यामध्ये फरक लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघूया पंचवीस नंबर. कोणत्या चित्रपटाला युनायटेड किंगडममधील अडोतीसव्या लीड्स आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार मिळालेला आहे? मग कोणत्या चित्रपटाला मिळाला हा सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार? तर the fable या चित्रपटाला मिळाला आहे. The fable हा कोणाचा चित्रपट आहे? मला वाटतंय मनोज वाजपेयी यांचा हा चित्रपट आहे. ठीक आहे. मग या ठिकाणी लक्षात ठेवायचे तुम्हाला कितव्या लीड्स आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवामध्ये मिळाला आहे? तर अडोतीसव्या लीड्स आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवामध्ये कोणता पुरस्कार मिळाला आहे? सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा. कोणत्या चित्रपटाला? The fable या चित्रपटाला मिळाला आहे. ठीक आहे. पुढचा आणि आपला शेवटचा प्रश्न सव्वीस नंबर.
त्रेचाळीसव्या भारतीय आंतरराष्ट्रीय व्यापार मेळाव्यात कोणत्या राज्याचा कोणत्या राज्याच्या पॅव्हेलियनला सुवर्ण पुरस्कार देण्यात आला आहे? ऑप्शन समोर आहे तुमच्या, उत्तर काय करायचं तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं. सबस्क्राईब केलं नसेल लगेच सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लगेच एक लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटतो हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगत चला. ओके, धन्यवाद मित्रांनो.